नमस्कार, मी Ganesh Pokale, G B P न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मुद्दा तोच आहे, पण त्याच्या अगोदर पार्श्वभूमी तुम्हाला सांगायची म्हटलं तर कधी कधी असं होतं की आपण एखादी निर्मिती करायची, आपण एखाद्या गोष्टीचा मालक असणार, आपण एखाद्या गोष्टीवरती आपला हक्क असतो किंवा एखादी गोष्ट चोरली जरी असली तरी आपण त्याला मालक म्हणतो. ठीक आहे, हरकत नाही. आताच्या काळात एखादी गोष्ट कोणाकडनं हिसकावून, एखाद्याकडनं चोरून घेतली, एखाद्याकडनं एखाद्याला फसवून घेतली, एखाद्याला म्हणजे अनेक अंगाने घेतली तरी आपण त्याला आपण त्याचे मालक असतो. आणि पुढे अधिकृतपणे शेवटी आता न्यायालयातनं काही जर कागदपत्र आले आधुनिक तर आपण त्याला म्हणू शकतो की ते आपली गोष्ट आहे. तुम्ही म्हणता हा काय सांगतोय, तर त्याचा मुद्दा असा आहे की आता आपण असं म्हणतो की राष्ट्रवादी अजित पवारांची आहे आणि शिवसेना एकनाथ शिंदेची. वस्तुस्थिती जर विचारलं, एखाद्या गल्लीतल्या पोराला जर विचारलं की शिवसेना कोणाची, तर ते बाळासाहेब ठाकरेचं नाव घेतील. राष्ट्रवादी कोणाची असं विचारलं तर ते sharad pawar आंचं नाव घेतील. मुद्दा असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष ज्यांना स्वतः म्हणून घेतात ते ajit pawar, त्यांना पक्षाचे अध्यक्ष असताना एखाद्या माणसावरती गंभीर आरोप होत असताना त्या माणसाला दूर करणं कठीण झालं. मूळ मुद्दा तो ज्याच्यावर आपल्याला बोलायचं आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणात श्री मंत्री dhananjay munde यांचं नाव येतं आहे. कसं येतं आहे ते की वाल्मिक कराडचा सुरेश अण्णा धस यांच्या शब्दामध्ये आका, जो आका आहे त्या व्यक्तीने खंडणीसाठी स्वतःच्या बंगल्यावरती, सातपुडा बंगला त्यांच्या शासकीय बंगल्याचं नाव, त्याच्यावरती बैठक घेतली. त्याच्यानंतर अनेक गोष्टी काढल्या. तर ह्या पूर्ण घटनेला, पूर्ण गोष्टीला, पूर्ण वाल्मिक कराडांच्या सगळ्या गोष्टींना त्यांचा सपोर्ट असतो असं त्यांनी एका माध्यमासमोर बोलताना सांगितलं. मुद्दा इतकाच आहे की ajit pawar हातबल झालेले पाहायला मिळतात आता. मी हातबल शब्द वापरतो, अक्षरशः हातबल झालेत ते. त्यांचं काय असं गुंतलं आहे मला माहीत नाही, किंवा महाराष्ट्राला सध्या माहीत नाही की बाबा असं अजित पवारांना कसल्या कोंडीत पकडलं dhananjay munde की त्यांची ताकद होत नाही. दुसरी गोष्ट, तीच गोष्ट लागू होते फडणवीसांना, त्यांनाही असे कुठल्या कोंडीत पकडलं की ते राजीनाम्यावरती बोलत नाहीत. दुसरी गोष्ट, जर विचारलं तर ते असं सांगतायत की बा कुठं जर नाव आलं तर विचार केला जाईल किंवा निस चौकशी अंती काय होईल. मला सांगा, आत्तापर्यंत राजीनाम्याच्या महाराष्ट्रात किंवा इतर देशात जे घटना घडतात, तुमच्यावर एखादा गंभीर आरोप होत असताना पक्षाने राजीनामा घ्यायचा असतो, पण ती वेळ येऊ नये. ज्या माणसाकडे उरली सुरली किंवा थोडीफार नैतिकता असते त्या माणसाने मी या ह्याच्यापासून लांब होतो, माझ्यावरती हा गंभीर आरोप होतोय. आदर्श घोटाळ्याचा आरोप झाला, अशोक चव्हाणांना मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं, आपल्या मुलीचा मार्क वाढवला, असं गोष्टी झाल्याच्यानंतर निलंगेकराला मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. दुसरी गोष्ट, <clears throat> मला वाटतं सिमेंट काहीतरी घोटाळा झाला, अंतुलेंनी, ए आर अंतुलेंनी मुख्यमंत्रीपद सोडलं. दिल्ली में ऐसी छोटी छोटी बडे बडे शहर में बातें होती ऐसं वक्तव्य केल्यामुळं आर आर आबाला उपमुख्यमंत्री सोडावं लागलं होतं. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये आपल्यावरती गंभीर आरोप होत असताना ह्या गोष्टी कराव्या लागतात, त्याला नैतिकता म्हणतात. हा भाग सोडून द्या की आता राजकारणात आणि नैतिकता ह्या गोष्टी इतक्या दुरान्वये पाहायला मिळत नाहीत, फार दुर्मिळ आणि फार अगदी कमी लोक असतील. त्याच्यामध्ये माझ्या मनाला फार वेदना झाल्या आणि मला ते क्लेशदायक वाटलं, म्हणून मी उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. केव्हा? ज्यावेळेस धरणाच्या संदर्भात, पाण्याच्या संदर्भात अजित पवारांनी वक्तव्य केलं होतं. मला सांगा, तुम्हाला दुसरी गोष्ट, सिंचन घोटाळ्याचा आरोप झाल्यानंतर अजित पवारांनी राजीनामा दिला होता. ते व्यथित होऊन पत्रकारांसमोर असं सांगतायत की बा मला असं वाटलं की मी व्यथित झालो, मला वाटतं हे चुकीचं आहे, माझ्यावरती एवढं गंभीर आरोप होत आहेत, मी एवढं चांगलं काम करत असताना, तर ते माझ्या मनाला पटलं नाही, मी राजीनामा दिला. अहो, धनंजय मुंडेवरती ह्या महाराष्ट्रामध्ये आत्ता दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकही आमदार असं म्हणत नाही की धनंजय मुंडेंनी हे केलं नसेल, ते फार चांगले आहेत, ते सद्गुणी आहेत, ते फार चांगले ग्रस्त आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकही आमदार पुढे यायला पाहिजे नाही आहेत. याचं कारण असं आहे की तुमच्याकडनं काही गोष्टी खरंच चुकल्यात. इतक्या भयानक पद्धतीत तुमचे आरोप होत आहेत. तुमची जी काय पहिली पत्नी ज्याला म्हणतो आपण, ज्याला न्यायालयाने तर काहीतरी निकाल दिला पोटगीच्या संदर्भात, त्या करुणा मुंडे तुमच्या विरोधात बोलत आहेत, समाज तुमच्या विरोधात बोलतोय, तुमच्या विरोधात लोकं बोलत आहेत, तुमच्या विरोधात पॉलिटिशियन्स सगळे राजकारणी बोलत आहेत, आणि तुम्ही राजरोसपणे राजीनामा काय देत नाहीत, एखाद्या मीडियासमोर गेला तर त्याच गुरमीत बोलता, त्याच अहंकाराने बोलता, ह्या गोष्टी कुठपर्यंत चालणार? हे थांबलं पाहिजे. आणि जर तुमच्याकडनं राजीनामा देणं होत नसेल तर अजित पवारांना थोडी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे. आणि हा माझा पक्ष आहे, माझ्या पक्षात अशा गोष्टी चालणार नाही, तुझ्यावरती गंभीर आरोप होत आहेत, काही काळापुरतं तुला बाजूला थांबावं लागेल, अशी सांगण्याची हिंमत अजितदादावर. महाराष्ट्राला सांगतात ajit pawar की अजितदादाचा वादा वगैरे सगळ्याला माहिती, तुमचा कसला वादा? गावगुंडसारखे एखादी राजकारणी तुमच्या साम सोबत असताना तुम्ही म्हणता माझा वादा वगैरे, असं काही नाही. नैतिकता, माझं असं मत आहे की आता धनंजय मुंडेकडे ऐकणं हा संशोधनाचा विषय ठरू शकतो. नैतिकता अजित पवारांकडेच नाही याचा असा अर्थ होतो. आणि दुसरी गोष्ट, श्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थोडंफार गांभीर्याने घेतलं पाहिजे की हा या व्यक्तीवर तेवढे गंभीर आरोप होत असताना तो माझ्या मंत्रिमंडळात, ज्या मंत्रिमंडळाचा ज्या कॅबिनेटचा मी प्रमुख आहे त्या व्यक्तीवरती असे आरोप होत आहेत, तर त्या व्यक्तीला सुद्धा लांब राहायचं सांगितलं पाहिजे, राजीनामा घेतला पाहिजे आणि ह्याची चौकशी आणि ती ज्यावेळेस निष्पक्षपाती चौकशी होईल आणि त्याच्यात तुम्ही कुठंच आढळणार नाही, तुम्हाला सन्मानाने पुन्हा घेतलं पाहिजे, पण तोपर्यंत दूर केलं पाहिजे. ही आज नाही, ही पंडित नेहरू स्वातंत्र्यापासून चालली परंपरा आहे. तुम्ही आत्ता कोण अशा आलात? त्यामुळे हे नैतिकता नावाची जी गोष्ट आहे ना, ती राजकारणात दुर्मिळ झाली असं आपण जर म्हणलो तरी थोडीफार नैतिकता दाखवा, जेणेकरून तुम्ही पक्षाचे प्रमुख आणि राज्याचे प्रमुख आहात. बाकी बोलत राहू. जी बी पीला शेअर करा, लाईक करा, लोकांपर्यंत पोहोचा. थांबूयात.